नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नंदुरबार जिल्ह्यातील राजकीय तापमानात वाढ. शिंदेच्या आमदारांची आता मस्ती जिरवणार डॉक्टर विजयकुमार गावित.
आय आय केडाल किती बघतलो नाही, आय पण लढूला झाला, आमने सामने लढिल्या काय फाचाडे नाही, पूछता तो पूछता नाही.
डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विधानामुळे नंदुरबार जिल्ह्यात खळबळ.
एक त्याने एकलो जातो, रविवार હતો, एकलो जातो मुंबई में. आय कोण साला जास्ती मस्ती करा टेकी आपण.
मित्र पक्षातील वाद टोकाला. अक्कलकुवा येथील कार्यकर्ता मेळाव्यात शिंदे गटातील आमदारांना खुले आवाहन. चंद्या आणि आमशा असा उल्लेख करत डॉक्टर विजयकुमार गावित यांनी उडवले खिल्ली.
काय केडा था मा टार्गेट रोप बेंदा था एक चंद्यो आणि बीरो आमशो.
भारतीय जनता पक्षाचे आमदार तथा माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी अक्कलकुवा येथील कार्यकर्त्या मेळाव्यात आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमशा पाडवी या शिंदे गटाच्या दोन्ही नेत्यांवर सरळ टीकास्त्र सोडत निशाणा साधलाय.
आय आय केडाल किती बघतलो नाही, आय पण लढूला झाला, आमने सामने लढिल्या काय फाचाडे नाही, पूछता तो पूछता नाही तक्रार केता. त्याने माहीत ठरवलं मा टार्गेट बेंदा था काय केडा था मा टार्गेट बेंदा था एक चंद्यो आणि बीरो अंशो. तुम्हा टार्गेट आहे, तुम्हाला नाकी देऊ मा टार्गेट माहीत ठरवू दिला आहे. तुम्हा काय नाही क्या ते बी ऐकणार भाई तो थोडा वाचायला देऊ. आहे आई खूप विचार केलो तेव्हा काकू केडल गोग्या नहा काय केता नहा एक त्याने एकलो जातो, रविवार હતો, एकलो जातो मुंबई में. आय कोण साला जास्ती मस्ती करा टेकी आपण या मस्ती जिरवूल आहे मना कोण एक खूप विचार के उठे सोमवारी आणि मा कार्यकर एपो पीए लोकोन हाद्यो आणि त्या मा को की तयार क्या साला लक्ष द्या या दान झाया को ती मैं इन थोडा भी गया या भी दे दिलो या काय या माहिती मोकलुली ती माहिती मैं की लिखलो હતો की आमशा पाडवी, आमदार आमशा पाडवी यांची पत्नी आहे. माय लक्षवेधी टाकली नीटू दाखी देऊ नये. त्या नावाचे बारा पोंगे आहे. काय आहे? एकूण रेशनिंग कार्ड आहे चौदा घर. त्या आमच्या नावाचे बारा पोंगे आहे. त्या थेरी नावात चार पोंगे आहे, खाजगी पोंगे.
हा काय बिल्डिंग बिल्डिंग जो वेरी तो पोंगे आपो पोंगे जाता आणि तिया तिया थी नावा की पंतप्रधान आवास योजना ने पोंगो लेता. त्या बीरी थे है ती तीन पोंगे है ती शबरी ने पोंगो लेता आणि बीरी थे है बीरी थी आणि पोरो आहे ने त्या नावात बी तीन पोंगे है आणि त्या बी पंतप्रधान आवास ने पोंगे लेते हैं. बिना तक्रार के तुम्हारे तुम्हारी तक्रार की देता आम्ही तिया तक्रार आखी देऊ आणि तुम्हाला एक बोट आखी देऊ. तुम्हा त्याबद्दल काय करूला नाही करूला तर ठरवू दा पण माई बेन नावे देने त्या बेने मान तिया सुरवी की
गावित साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मीनाताई आगे बढ़ो.
आता शिंदेच्या आमदारांची जिरवणार असे वक्तव्यच अक्कलकुवा येथील कार्यकर्ता मेळाव्यात डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केल्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी हे स्वतः इन्कम टॅक्स पे करणारे करदाते असून त्यांच्या नावावर पत्नीच्या नावावर चौदा खाजगी घरं असतानाही मुलाने आणि पत्नीने केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेतून तसेच राज्य सरकारच्या शबरी घरकुल योजनेतून घरकुलाचा लाभ घेतला असल्याचाही आरोप भाजपा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी अक्कलकुवा शहरात झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केला आहे.
आम्ही सुरू घ्या की तुम्हा काय क्या नाही क्या काय बेने ही सुरू की दादा माहे एकली बी फिरतो जे आणि वाढवणार आहे त्यामुळे तुम्हा उपयोग नाही આવે फासाडी होती जाय. नाही नाही आम्ही हो फासाडी होती जाय फासाडी नाही होतो देता जरा. हा तो ते की तुम्हाला त्रास देणे त्याला सो महिना त्रास देऊ वीरा विदाय काय असं सो महिना वीरा विदाय आणि पेली गोठाय नेहमी बघू पण पक्षावाला पोटतो ना काय जाऊ पण यारी युती केरुली ना आणि ते हमजावी नाखणार हा એને કેમને ડબ્બાડ હાય. હા એ કેમને ડબ્બાડ હાય એ આ તે પક્ષાવાલા સમજાવી નાખી દે. માય ઠરવી લેતા પક્ષા નાખ્યા બી માય કે એ મસ્તી કે તને એ એ तुम्हा आम्हा सोडी द्या रान द्या आखी देता. आणि तुम्हा नाखू यहाँ पे यहाँ पे एक मोटो संकट भी आना है. यहाँ पे तुम्हाने ये पुढच्या इलेक्शन देखाई नहीं.
काय आहे हे पुढच्या इलेक्शन देखाय नाही देखाय ता माना खजा आलो लक्षात. हा, हे कोते बी बोल बोल के ने यहाँ बोल बोले एक बेन वरा उन पावरा जाणारी है. हा, तुम्हा काय नाही क्या ते बी पावरा आहे आणि काय नाही की ते बी पावरा.
या संदर्भात तक्रार देखील दाखल करण्यात आली असल्याची माहिती आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या मेळाव्यात दिली आहे. डॉक्टर गावित यांनी एवढे पाप करून पण त्यांचे काही झाले नाही तर आमचे काय होणार? आमदार चंद्रकांत रघुवंशी. जर आम्ही चूक केली असेल तर परमेश्वराने आम्हाला शिक्षा ही दिलीच पाहिजे, असेही आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणालेत.
अ, सर, डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिंदे गटाच्या आमदारावर म्हणजे आपल्यावरती आमच्या पाडवीवरती टीका केलेली की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आपली मस्ती जी आहे ती जिरवायची अशी वेगळी टीका केलेली, कसं पाहता याकडे आपण?
बघा, एवढे सर्व पाप करून विजयकुमार गावितांची एवढी लोकांनी तक्रार करून सुद्धा गावित चुकीचं करूनही आजही काही त्यांचं झालेलं नाही. आमच्या विरुद्ध किती बी तक्रारी त्यांना करू द्या, जर आम्ही चुकलो असेल, आम्ही पाप केले असेल तर परमेश्वराने आम्हाला शिक्षा दिलीच पाहिजे या मताचा मी आहे. आणि म्हणून एवढा पापी माणूस जर आमच्यावर बोलत असेल, अरे तुझंच काही झालं नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये भ्रष्टाचार सर्वात जास्त आदिवासी खात्यामध्ये करणारा मंत्री म्हणून तुम्ही परिचित आहात आणि तुमच्या आजपर्यंत काही झालं नाही तर आमच्या विरुद्ध तर खोट्या तक्रारी आहेत, आमच्या काहीच होणार नाही, आमचा परमेश्वरावर विश्वास.
नाही, पण ज्या पद्धतीने टीकाचे सत्र जे सुरू त्यामुळं महायुतीमध्ये कुठेतरी बिघाड होतो किंवा महायुती होईल असं वाटतं का आपल्याला नंदुरबारमध्ये?
बघा, आम्ही एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि आदरणीय अजितदादा यांच्या आदेशाचं पालन करणार आहोत. एकीकडे राजेश दादा म्हणतात आम्ही युतीमध्ये लढणार, ते पण भारतीय जनता पक्षाचेच आमदार आहेत. आम्ही सुद्धा म्हणतो की आमचं नेतृत्व जे आदेश देईल, यांनी नाही सांगितलं तर आमच्या नेत्याने सांगितलं की नाही तुम्ही स्वबळावर लढा, आम्ही आमची तयारी आहे, आम्ही सगळ्या गोष्टीला तयार आहोत, फक्त नेत्याचा मान ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे. ज्या नेत्यांच्या आशीर्वादाने आम्ही आमदार झालेलो आहोत त्या नेत्याने जे शब्द टाकला तो प्रमाण आहे आमच्यासाठी.
नाही, पण ज्या पद्धतीने डॉक्टर गावित यांच्याकडनं टीका केली जाते, एकोपाला गेलेली ही टीका, त्यामुळे युती होईल असं वाटतं का आपल्याला?
सर, डॉक्टर गावितच्या हातात काहीच नाही. भारतीय जनता पक्षाचा जिल्हा अध्यक्ष करण्यासाठी डॉक्टर गावितांनी जीवाचं रान केलं तरी सुद्धा त्यांचा जिल्हा अध्यक्ष झाला नाही. याचाच अर्थ डॉक्टर गावितांचं भारतीय जनता पक्षामध्ये किती वजन आहे हा संशोधनाचा भाग आहे. आणि आज भारतीय जनता पक्षाचं जिल्ह्याचं कुठलीही भूमिका मांडायची असेल तर ती आमदार राजेश पाडवींना अधिकार दिलेले आहेत, महामंत्री विजूभाऊ चौधरी आहेत आणि जिल्हा अध्यक्ष निलेश माळी आहेत. डॉक्टर गावितांना पक्षामध्ये काही अधिकार आहे असं मला तरी वाटत नाही.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.